डाळिंबासाठी पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेलं एक नाशिक जिल्ह्यामध्ये गाव आहे, तालुका मालेगाव, आणि ते गाव म्हणजे सातमाने. आणि सातमानेच्या बाजूलाच शिवाला शिव असलेलं वडनेर हे गाव आहे. आपण ह्या वडनेर शिवारामध्ये आहोत. जो फॉर्म आहे इथं डाळिंबाची आणि द्राक्षाची पण लागवड आहे. सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी सर्वांना माहीत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री विठ्ठल भोसले या शेतकऱ्यांनी एक डाळिंबाची नवीन व्हरायटी विकसित केलेली आहे आणि त्याला केंद्र सरकारने मान्यता पण दिलेली आहे. की sharad किंग नावाची ही व्हरायटी आहे. sharad किंग ही जी डाळिंबाची नवीन वा जात आहे ती आता महाराष्ट्रातच नाहीत, महाराष्ट्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांनी पण घेऊन गेलेली आहेत. आणि ही भगव्यामधूनच सिलेक्शन केलेली व्हरायटी आहे. फक्त भगव्यापेक्षा चांगले कॅरेक्टर याच्यामध्ये जास्त आहेत आणि त्यामुळंच केंद्र सरकारनं या व्हरायटीला मान्यता पण दिलेली आहे. आणि त्याची टिश्यू कल्चरची रोपं तयार करण्याची, म्हणजे जातीवंत रोपं मिळावी तर कुठली त्याच्यामध्ये भेसळ होऊ नये, त्याचे अधिकार त्यांनी आपल्याला सर्वांच्या परिचित असलेली Sahyadri farmers producer company Mohadi, जिल्हा नाशिक इथं यांना दिलेले आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे, टिश्यू कल्चरने जर आपण डाळिंब लावलं तर त्याची किपिंग क्वालिटी कमी राहते, त्याची साल पातळ राहते आणि गुटीमध्ये तसं होत नाही. शेतकऱ्याच्या म्हणण्यामध्ये कितपत तथ्य आहे हेच आज तपासणार आहोत. कारण या ठिकाणी डाळिंबाची गुटी पण लावलेली आहे, टिश्यू कल्चरची रोपं पण लावलेली आहेत आणि त्याच्या बाजूला भगवा ही जात पण लावलेली आहे डाळिंबाची.
आपण आता शरद किंग टिश्यू कल्चरमध्ये आहोत आणि इथं आपण जे सर्वात प्रथम टिश्यू कल्चर तयार झालं आहे ते इथं लावलेलं आहे. आणि याचा लावण्याचा उद्देशच होता, जे शेतकऱ्याचं काही म्हणणं राहतं की याची वाढ टिश्यूची थोडी जादा होते, सेटिंग कमी होतं, साईज कमी येते, किपिंग क्वालिटी कमी राहते, साल पातळ होते, हे काही शेतकऱ्याचे मुद्दे राहतात. तर त्याच्यामुळं आपण इथं कम्पॅरिझन प्लॉट केलेला आहे सह्याद्री फार्म वडनेरमध्ये, वडनेर शिवार आहे, सतमान्याच्या बाजूलाच. इथं आपण शरद किंग टिश्यू कल्चर लावला आहे, शरद किंग गुटी लावला आहे आणि भगव्याची गुटी पण लावली आहे. आणि याचं कम्पॅरिझन एकाच शेतामध्ये सेम प्रॅक्टिसेसमध्ये काय काय चेंजेस होतात, तर इथं आपण आता फळं अजून कापली नाही, पण फळं कापू, पण अजिबात किपिंग क्वालिटी कमी नाही आहे, साल पातळ नाही आहे, साईजलाही अडचण नाही आहे. तर असं शेतकऱ्याचा जो मत आहे की टिश्यूमध्ये साल पातळ होते, किपिंग क्वालिटी नसते, त्याच्यामुळे एक्सपोर्टला चालेल का, तर ह्या प्रश्नाच्या उत्तर देण्यासाठीच हा आपण प्लॉट केला होता. आणि हा भारतातला शरद किंगचा पहिला टिश्यू कल्चरचा प्लॉट आहे. प्लॉट छोटा आहे पण इथं आपण कम्पॅरिझन केलेलं आहे. जो आपला शरद किंगचा एक मेन कॅरेक्टर आहे, आता ही फळं शेंड्याला लागली आहेत, पण ही फळं काडीची फळं, लटकणारी फळं, ही फळं याच्यात युनिफॉर्मलिटी राहते. सगळी फळं जवळपास दोनशे ग्रॅमच्या प्लस होऊन जातात, ऐंशी पंच्याऐंशी टक्के फळं सारखेपणा याच्यात तुम्ही बघू शकता. भगवा वाण मी मागच्याही व्हिडिओत सांगितलं होतं, तसा चांगलाच वाण आहे, पण भगव्यातला सगळ्यात मोठा दोष आहे फ्रूट व्हेरिएशन. म्हणजे ज्या झाडावर पाचशे सहाशे ग्रॅमची फळं पण राहतील त्या झाडावर सत्तर ऐंशी ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅमची फळं राहतात आणि ॲव्हरेज फ्रूट वेट जर केलं तर दोनशे ग्रॅमच्या आसपास येतं. याच्यात तुम्हाला ऐंशी टक्के फळं दोनशेच्या वरतीच मिळून जातात. चांगलं मॅनेजमेंट असेल तर याच्यापेक्षाही जादा मिळतात आणि खालची फळं जवळजवळ नसतात. ह्या वाणाला मात्र एक आहे, सेटिंग चांगलं होतं तर थिनिंग करणं गरजेचं आहे. जर एखाद्या शेतकऱ्यांनी झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षाही खूप जादा फळं ठेवली तर मग अडचण येऊ शकते, नाही तर याला सेटिंग चांगली होते आणि याला साईज खूपच सुंदर येते, रंगही शानदार आहे आणि किपिंग क्वालिटी पण चांगली आहे, साल पण जाड. आणि रेटमध्ये साधारण आता आपण जाधव सर आहेत, त्यांचा सौदा होईल या तुम्ही, यांची पण बाग आहे, आपण त्यांचा सौदा जवळ आलेलाच आहे.
हां, तर
साईजमुळं ही बा शरद किंगच्या फळाला भाव जास्त मिळेल का
हो, दहा पंधरा रुपयाचा तरी फरक पडेल अंदाज आहे आमचा पर पर किलो.
पर के जी? सह्याद्रीचा जो फार्म आहे या फार्मचं मॅनेजमेंट कृष्णा फटांगडे करतात. तुम्ही हा जो प्रयोग केलेला आहे, काही ठिकाणी टिश्यू कल्चरची रोपं लावली शरद किंगची, काहीची गुटीची लावली आणि त्यानंतर तुम्ही आपला प्रचलित वाण भगवा लावला
हो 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 भारी. टिश्यू आणि आता भगव्यावर आधीपासून काम करतोय.
होते.
टिश्यूमध्ये एक सारखी साईज दिसते आम्हाला.
दोघं.
आता तुम्ही पाहताय हेच टिश्यू कल्चरचं हे आहे. तुम्ही सगळीकडे फळं जर पाहिली तर जवळपास एक सारख्या वजनाची आहेत, आकाराची आहेत. दोनशे ग्रामच्या पुढची जी फळं आहेत ती आपण साधारणतः ए ग्रेडची फळं समजतो, बरोबर आहे का?
हो हो हो.
मग ती भगव्यामध्ये किती असतील आणि तिकडे किती टक्के असतील?
बगव्यामध्ये दोनशे ग्रॅमच्या वरती जे जे फळ आहेत ते चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत आहेत.
आणि इकडं ब शरद किंग
इकडे जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या पुढे आहेत.
साल कोणत्या फळाची जाड जाड
शरद किंगची झाड टिकाऊपणा जास्त असतो ना मग.
जाड साल असल्यावर काय होतं? टिकाव जास्त होतं आणि उन्हाचा त्रास,
हो
भरणी कमी आहे.
सनबर्निंग कमी होत आहे ना.
हो.
शरद किंग नावाचा वाण टिश्यू कल्चरची रोपं तयार करून जो लावलेला आहे त्याच्या इथं चार वळी आहेत. टिश्यू कल्चर आणि गुटीची जी फळं आहेत ती आपण कापून कापून सुद्धा पाहणार आहोत की खरंच त्याची साल गुटीची जाड असते आणि टिश्यू कल्चरच्या रोपाची पातळ असते हे पाहणार आहोत. आता हे सगळे शरद किंग टिश्यू कल्चरची रोपं आहेत. हे टिश्यू कल्चरनी लावलेली जी रोपं आहेत बा शरद किंग व्हरायटीची, त्याचं आपण एक फळ तोडून घेऊ. आपण शेवटला आपण ते कापून पण पाहणार आहोत. तर हे ह्या टीचा मार्क केलेला केलेला आहे. सर्व शरद किंगची गुटी आहे आणि आता ह्याचं पण आपण एक फळ तोडून पाहणार आहोत. ही शरद किंगची गुटी आहे जी, आणि यानंतर अकरा वळीनंतर या गुटीच्या पुढं भगवा वाण आहे.
बघू.
पूर्ण इकडली जी साईट आहे पूर्ण ती पूर्ण भगव्याच्या लाईन्स आहेत सगळ्या ह्या. आता भगवा वाणमधलं सुद्धा आपण एक हे तोडून पाहू. भगवा गुटीची ही हं पहिलं फळ काप कापतोय शरद किंगचं टिश्यू कल्चरचं. कापावर हां, तुम्ही तिथं बाजूला ठेवा, इथंच ठेवा बाजूला. आता शरद किंग गुटी ही एक जी लिहिलेली याच्यावर, तर ही कापा आता. ते ठेवा आता इथं त्या शेजारी. आता भगव्याचं बी, हे भगव्याचं फळ आहे, हे कापू आपण. तर आता आपण तिन्ही फळं कापलेली आहेत. पहिलं जे आहे ते आहे टिश्यू कल्चर sharad king. शरद किंगची आहे ही. ही तुम्ही साल पाहताय तुम्ही टिश्यू कल्चरची. त्याच्याच बाजूला शरद किंगची गुटी आहे. ही ही जाडी पहा तुम्ही, आणि ही भगव्याची गुटी आहे. आता तुम्ही मला सांगा तुम्ही की ही घ्या दोन्ही, ही जी भगवा शरद किंग गुटी आणि शरद किंग टिश्यू कल्चर, सांगा सालीमध्ये काही फरक पातळ आहे का कोणती टिश्यू कल्चरची? बिलकुल नाही, सेम जवळपास त्याच्या सालीची जाडी आहे. त्यामुळं टिश्यू कल्चरची रोपं लावली की ते फळाची फळाची जी साल आहे त्याची ती पातळ होते आणि ती ट्रान्सपोर्टला चालत नाही, लवकर खराब होते. हे म्हणणं कसं चुकीचं आहे हे दाखवण्यासाठीच आजचा प्रात्यक्षिक करून तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. तुमच्या प्रत्यक्ष समोर दोन्ही फळं आहेत, टिश्यू कल्चरची गुटी आहे शरद किंगची आणि गुटीची शरद किंगसुद्धा आहे. दोन्ही फळाचे कापल्यानंतर आपल्याला जी साल आहे, सालीची जाडी आहे, कुठलाही फरक नाही असं दिसून येत आहे.
हे शरद किंगचं गुटीचं फळ आहे आणि हे मी कापून एवढ्यासाठीच दाखवतो की याच्या दाण्याचा रंग, साल.
आणि तुम्ही बघू शकता दाण्याचा रंग
कसं आहे ते सांगा ना, वर्णन करा.
अगदी डार्क कलर आहे.
डार्क आहे एकदम.
आणि आपण आता भगवा हा आणि हा भगवा आहे आणि याचा रंग हा आहे भगवा.
आणि दाण्याची साईज पण जाड आहे.
आणि दोन्हीच्या रंगामध्ये आणि सालीमध्ये तुम्ही तफावत बघू शकता.
गुट्टीचं पण कापून.
हा टिश्यू कल्चर sharad किंग आणि हा भगवा.
ज्यावेळेस विट्ठल भोसले यांनी sharad किंग नावाची व्हरायटी शोधून काढली, त्याला केंद्र सरकारची मान्यता घेतली, तर त्यावेळेस त्यांनी एक निर्णय चांगला घेतला की त्याची टिश्यू कल्चरची रोपच फक्त विकायची.
हो. बरोबर.
आणि त्यासाठी त्यांनी जी नाशिकची सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे, विलास शिंदे या नावाने सर्व ओळखतात, तर तिथं ही टिश्यू कल्चरची रोपं काय केल्या तयार केल्यानंतर ही पहिली बाग आहे टिश्यू कल्चरच्या रोपाने लावलेली शरद किंगची पहिली बाग आहे आणि ती आता अठरा महिन्याची आहे.
हो. हो. पहिली बाग. हो.
sharad किंग लावणारे आणखी एक शेतकरी माझ्या बाजूलाच आहे त्या गावचे. शेतकऱ्याच्या मनामध्ये शंका त्या टिश्यू कल्चर आणि गुटी बाबतीत आहे. काय?
टिश्यूचं रोप जास्त ग्रोथ करतं आणि त्याच्यामुळे फ्लॉवरिंगला वगैरे अडचण येतात, अशा शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आहे आधीपासून.
हां, म्हणजे वाढ जास्त होते त्यामुळे सेटिंग व्यवस्थित होत नाही असं एक मत.
हां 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 हां.
डाळिंबामधली टिश्यू कल्चरची रोपं भारतामध्ये महाराष्ट्रातील एका कंपनीने आणली होती. त्या वाणाचं वैशिष्ट्यच असं आहे की त्याची जरा साल थोडी पातळ आहे. साल पातळ असली की काय होतं की थोडं ट्रान्सपोर्टला प्रॉब्लेम येतात, जास्त दिवस ती फळं टिकत नाहीत. परंतु साल जाड असणं पातळ असणं ह्या टिश्यू कल्चरचा प्रॉब्लेम नाही. हा हा जो प्रॉब्लेम आहे की ती जात विकसित करण्यासाठी त्याचे पॅरेंट्स माता पिता जे असतात ते कोणते वापरलेत त्याचे गुण त्याच्यामध्ये उतरत असतात. sharad किंग जो वाण आहे हा सिलेक्शन मेथडनी भगव्यापासूनच निर्माण केलेला आहे. त्यामुळे याची मुळातच भगव्याची जा जी साल आहे ती जाड आहे आणि त्या भगव्यापेक्षाही सिलेक्शन मेथडनी ही sharad किंग शोधून काढली असल्यामुळं तिची तर आणखी भगव्यापेक्षा जास्त साल जाड आहे.